वार्ता ऐका कैसी. जो शक्तिसिंह नावाचा भाऊ अकबराला सामील झाला होता तो लांबून येताना दिसला घोड्यावरनं. ठहरो राणा, चिंता मत करना, मैं आ रहा हूं. भिवू नको रे दादा. ओढ्याच्या पलीकडे शक्तिसिंह उभा राहिला. शक्ती, क्यों आए हो? आपला भाऊ कसा मरतो बघायला आलास? होय दादा, मुलतानी खोरासाने सुटले तेव्हा मीच मानसिंगाला म्हटलं, त्यांच्याकडून का मारतोस, मलाच राणाला मारायचं आहे, कारण चितोड मला हवाय, तुला मारायसाठी जातो. मग आता मला मदत करण्याचा तुला गाढवपणा कोणी शिकवला रे? आणि तेव्हा शक्ती म्हणतो, या घोड्याने माझा गाढवपणा घालवला. या चैतकला तू आयुष्यात किती वेळ दिला असशील? कधीतरी दिवसभरातनं एखादा क्षण त्याच्या पाठीवर हात ठेवलास, त्याच्या तोंडात चारा दिलास. अरे तुझ्या एवढ्याशा प्रेमासाठी तो आयुष्यात मरायला तयार आहे. आणि तू आम्हाला लहानपणापासून वाढवलंस, संस्कारासह शिक्षण दिलंस. आम्ही श्रीमंतीच्या नादापायी तुझ्याशी नाही तर आपल्या संस्कृतीशी, मेवाडशी बेईमान. अरे घोड्याला जेवढी अक्कल आहे तेवढीही मला नाही असं जाणवलं. घोड्याला सुद्धा ज्या निष्ठा आहेत त्या मला सांभाळता येत नाहीत हे मला जाणवलं रे राणा, म्हणून धावत आलो. बस राणा, तू मुलतानीकडे बघ, मी खोरासानीकडे बघतो, बघू लेखाचे कसे आपल्या उरावरती येऊन जिंकतात ते. आणि मग विजयोस्तु म्हणा सुक्ताचा, शिर तुटले ते मुलतानी. विजयोस्तु म्हणा सुक्ताचा, शिर तुटले ते. विजयोस्तु बंधू धर्माचा, शिर तुटले खोरासानी. विजयोस्तु बंधू धर्माचा, शिर तुटले खोरासानी. दोघे मेवाडी बंधू, दोघे मेवाडी बंधू, दोघे मेवाडी बंधू, भेटले पहा कडकडुनी, भेटले पहा कडकडुनी, भेटले पहा कडकडुनी. शरीरे रोमांचित झाली, बाष्पाची गंगा द्रवली. शरीरे रोमांचित झाली, बाष्पाची गंगा द्रवली. त्यात दोष झाले लुप्त, रक्तास मिळाले रक्त, रक्तास मिळाले रक्त, हातात मिळाले. एका बाजूने खोरासानीच्या मानेवर घाव शक्तिसिंहाने घातला, मुलतानीवरती राणाचा भाला चालला. दोन पठाण मरून पडलेले. दोघं भाऊ कडकडवून भेटले आणि शक्तिसिंह इतकंच म्हणाला, राणा आता वेळ घालवू नकोस बाबा, हे दोघं जर थोडा वेळ परत नाही आले तर आणखीन सेना येईल. माझा घोडा चांगला आहे, त्याला घेऊन निघ. राणा म्हणतो, हाच तर तुझ्या माझ्यात फरक आहे. तुमची संस्कृती यूज अँड थ्रो. मला चैतकला असा सोडून कसा जाता येईल? पण तो जखमी होऊन आडवा पडलाय, मेला नाही अजून. पण राणा, अरे त्याच्या मरणाची वाट का बघणार आहेस? मी चैतकला ओळखतो. शक्ती, त्याचा जीव फक्त माझ्यात अडकलाय. त्याला तू फक्त वचन दे की मी आयुष्यात राणाला सोडणार नाही. मी निर्भय झालो म्हटल्याबरोबर तो प्राण सोडेल. मी संकटात आहे तोवर नाही तो प्राण सोडणार, तडफडत राहील. आणि खरंच काही वेळेला असं वाटतं, राणा प्रतापांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अशा चित्रकला स्पर्धा करायला पाहिजे हो शाळेमध्ये. त्या पोरांना हा इतिहास सांगा, त्या मुलांना चित्र काढू दे, अरवलीचं जंगल काढू दे, पठार काढू दे, तो ओढा काढू दे. महाराणा प्रतापासारखा भीम शक्तीचा माणूस, अंगावरती चिलखत, दोन हाती तलवार भाला घेतलेला, तो मरणासन्न अवस्थेतला चेतक घोडा, शेजारी बसलेला शक्तिसिंह, उतरत चाललेला सूर्य, या प्रकाशामध्ये दोघं भाऊ एकमेकांच्या समोर बसले आहेत. आणि शक्तिसिंहाने त्या घोड्याचा कान हाताशी घेतला. चैतक, चिंता मत करना, मैं मेरे मरते दम तक राणा को नहीं छोड़ूंगा, राणा के साथ रहूंगा चेतक, राणा के साथ रहूंगा. एवढे शब्द उच्चारले, घोड्याने मान टाकली. तेथे.